सोलापूरकर हो नमस्कार. कालच Solapur महापालिकेच्या हा जो जुना भोगाव डेपो आहे, जो कचरा डेपो आहे 35 एकर परिसर, त्याला कालच आग लागलेली आहे. आणि हे काय कमी म्हणून की काय, लगे आजच या ठिकाणी असलेल्या बाळेजवळील जुना भोगाव डेपो या ठिकाणी देखील आज केबलला खूप मोठ्या प्रमाणावर आग लागली आहे. ही आग एवढे मोठ्या प्रमाणावर आहे की हा सगळा जो धुराचा लोळ आहे तो संपूर्ण Solapur च्या अवकाशात पसरला आहे. त्यामुळे Solapur तुळजापूर, Solapur अक्कलकोट, Solapur विजापूर तसेच Solapur पुण्यावरून येणारे प्रत्येक नागरिक कशाला आग लागली याची चौकशी करत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 4 वर्षापूर्वी हेच मोठे केबल होम मैदानावर ठेवले होते, त्या ठिकाणी देखील खूप मोठी आग लागली होती. त्यानंतर गेल्याच आठवड्यात याच केबल पुन्हा इंद्रधनु अपार्टमेंटजवळ ठेवले होत्या, तिथं देखील आग लागली होती. आणि आज लगे 8 दिवसानंतर हे जे काही केबल या बाळेजवळील भोगाव या ठिकाणी ठेवले आहेत त्यांना आज प्रचंड मोठ्या प्रमाणावर आग लागली आहे. आणि हे आगीचे लोळ आणि धुराचे लोळ पूर्ण Solapur च्या अवकाशात पसरले आहेत. Solapur आत खूप मोठ्या प्रमाणावर या धुळीचं आणि धुराचं प्रदूषण आहे. ही आग विझवण्यासाठी Solapur महापालिकेच्या अग्निशामक पथक खूप मोठ्या प्रमाणावर यंत्रणा लावली आहे. मात्र ही आग लवकर विझणं अवघड आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केबलचे बंडलचे बंडल होते आणि हे बंडल पेटले आहेत. त्यामुळे आपल्याला सगळ्याला कल्पना असेल की हे पाईप प्लॅस्टिकचे असल्यामुळे आग लवकर विझणं मुश्किल आहे. या आजूबाजूला अनेक घरं देखील आहेत, त्यामुळं इथली परिस्थिती सध्या तरी अवघड आहे, कारण Solapur चं टेम्परेचर 43 अंशाच्या वर आहे आणि भर दुपारी ही अशी भली मोठी आग लागल्यामुळं Solapur च्या अवकाशात एकीकडं जुना भोगाव डेपो या ठिकाणची ही केबलला लागलेली आग आणि दुसऱ्या ठिकाणी जे Solapur महापालिकेचं वीज निर्मिती केंद्र आहे हे आपल्याला लांबून दिसत असेल, या ठिकाणी देखील आग लागलेली आहे. त्यामुळे दोन्ही आगीचे हे जे धूर आहेत हवेतले ते पूर्णपणे Solapur च्या अवकाशात पसरले आहेत आणि Solapur आत जिकडं बघेल तिकडं हे धूळ आणि धूळच दिसत आहे. वारं प्रचंड वेगाने आहे, त्यातच तापमान 43 अंशावर पोहोचलं आहे आणि त्यामध्ये ही भली मोठी आग, त्यामुळे ही आग विझणं खूप अवघड आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेअर मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, हायलाइट्स, फेशियल आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.